हॅलो मित्रांनो, India versus England Test series fourth test, fourth टेस्टचा काल दुसरा दिवस संपला आणि कालचा दुसरा दिवस इंडियाचा, टीम इंडियाचा पूर्णपणे फ्लॉप शो होता. कालच्या फ्लॉप शोमुळे टीम इंडिया या टेस्ट मॅचमध्ये बॅक फुटवर गेलेली आहे आणि इंग्लंड या टेस्ट मॅचमध्ये स्ट्रॉंग पोझिशनमध्ये आहे. Rishabh Pant, एकटा Rishabh Pant जर सोडला तर काल टीम इंडियासाठी काहीही चांगलं घडलेलं नाही. Rishabh Pant तर काल कमाल केली, त्याच्यासाठी हॅट्स ऑफ, पण बाकीच्यांचं काय? बाकीचे कुणीच काल काही करू शकलं नाही. बेन स्टोक्स, बेन डकेट आणि झॅक क्रॉली या तिघांनी इंग्लंडला या टेस्ट मॅचमध्ये स्ट्रॉंग पोझिशनमध्ये नेऊन ठेवलेलं आहे. कालचा दिवस संपला तेव्हा टीम इंडियाच्या फर्स्ट इनिंग संपलेली होती. 358 रन्स टीम इंडियाने केले आणि इंग्लंडने कालचा दिवस संपता संपता फर्स्ट इनिंग्समध्ये 225 रन्स केलेले आहेत, 225 रन्स आणि दोनच विकेट पडलेले आहेत. आता कालचा दिवस जेव्हा सुरू झाला तेव्हा टीम इंडियाचा स्कोर होता 264 रन्स आणि चार विकेट पडलेले होत्या. रवींद्र जडेजा लवकर आउट झाला, तो जास्त रन्स काल करू शकला नाही. त्याच्यानंतर शार्दुल ठाकूर आणि वॉशिंग्टन सुंदर यांची पार्टनरशिप झाली, 40 ते 50 रनची पार्टनरशिप होती, पण शार्दुल ठाकूरही लवकरच आउट झाला. त्याने 41 रन्स केले, तो आउट झाला आणि शार्दुल ठाकूर आउट झाला आणि ग्राउंडवर फक्त एकच आवाज आला, तो म्हणजे Rishabh Pant. Rishabh पंतची बॅटिंग करण्याचे चान्सेस झिरो होते, पाय फ्रॅक्चर झालेला होता, पण तरीही भाऊ बॅटिंगसाठी ग्राउंडवर आला. तो फक्त ग्राउंडवर आलाच नाही तर त्याने बॅटिंग केली. लास्ट विकेट त्याची होती, म्हणजे शेवटची विकेट त्याची पडली. त्याने 17 रन्स काढले सुद्धा, 50 कंप्लीट केली. त्याच्या आउट होण्याच्या आधी वॉशिंग्टन सुंदर, अंशुल कंबोज आणि जसप्रीत बुमराह हे लवकरच आउट झाले होते, त्यांनी जास्त रन्स केले नाही. पहिल्या इनिंग्समध्ये टीम इंडियाने 358 रन्स केले आणि नेहमीप्रमाणे जे लोअर ऑर्डर होतं त्यांच्याकडून रन्स आले नाही. म्हणजे इंडियाचे शेवटचे ज्या सहा विकेट्स होत्या त्या फक्त 94 रन्सवर पडल्या. 94 रन्सवर सहा विकेट्स पडल्या. इंग्लंडकडून कॅप्टन बेन स्टोक्सने पाच विकेट काढल्या. जवळपास 8 वर्षानंतर एका इनिंग्समध्ये बेन स्टोक्सने पाच विकेट घेतल्या होत्या. बेन स्टोक्ससोबत जोफ्रा आर्चर, जोफ्रा आर्चरचं कमबॅक जबरदस्त झालेलं आहे. त्याने काल सुद्धा फर्स्ट इनिंग्समध्ये तीन विकेट्स घेतले. आता इंडियाची जी बॉलिंग होती ती बॉलिंग बघून असं वाटत होतं की इंडियाचा जो स्कोर आहे 358 तो चांगला आहे, ओके आहे, पण कशाचं काय, हे बेन डकेट आणि झॅक क्रॉली हे दोघं फर्स्ट टेस्ट नंतर झोपलेले होते, त्यांचे रन्स नव्हते, पण ते काल अचानक जागे झाले आणि काल त्यांनी टीम इंडियाच्या पूर्ण बॉलर्सला जे काय धुतलंय, दोघांची 150पेक्षा जास्त रन्सची पार्टनरशिप सुद्धा झाली होती. इंडियाला विकेट्स मिळतच नव्हती, पहिली विकेट सुद्धा इंडियाला मिळत नव्हती आणि बॉलिंगही इंडियाने खूप खराब केली, म्हणजे त्यात काही चॅलेंजेस नाही. जसप्रीत बुमराह जर सोडला, जसप्रीत बुमराहने बॉलिंग चांगली केली पण त्यालाही विकेट मिळाला नाही. बाकी सिराज असेल, अंशुल कंबोज असेल, शार्दुल ठाकूर असेल, यांनी कुणीही बॉलिंग चांगली केली नाही, खूपच जास्त रन्स दिले. पण कशी बशी झॅक क्रॉलीची विकेट रवींद्र जडेजाला मिळाली. झॅक क्रॉली 84 रन्सवर आउट झाला. त्याच्यानंतर काही वेळाने अंशुल कंबोजने बेन डकेटला आउट केलं. बेन डकेट 94 रन्सवर आउट झाला आणि कालचा दिवस संपता संपता इंग्लंडच्या दोनच विकेट पडलेल्या होत्या. ओली पोप आणि जो रूट हे दोघंही खेळत होते आणि इंग्लंडने 225 रन्स केले होते. इंग्लंड सध्या फक्त 133 रन्सनेच मागे आहे. टीम इंडियाला आज खूपच जबरदस्त बॉलिंग करावी लागणार आहे. जर चुकून इंग्लंडला 101 रनची लीड्स मिळाली, 100पेक्षा जास्त रनची लीड मिळाली तर इंडियासाठी ही टेस्ट मॅच जिंकणं खूप जास्त अवघड होऊन जाणार आहे.